ज्योतिषशास्त्रामध्ये नवग्रह दोष दूर करण्याचे विविध उपाय सांगितलेले आहेत. त्यानुसार निसर्गामध्ये अशी काही झाडं आहेत ज्यामुळे नवग्रह दोष दूर करता येतो. या झाडांच्या पूजेमुळे आयुष्यामध्ये सकारात्मकता येते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्यग्रह दोष असेल, सूर्य राहू केतू किंवा पितृदोषाने पीडित असेल तर त्यांनी ओक वृक्षाची पूजा करावी. विशेषतः रविवारी ही पूजा करून सूर्यदेवाच्या बीजमंत्राचा जप करावा. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्रदोष असेल तर त्या व्यक्तीने पळसाच्या झाडाची पूजा करावी. शिवाय महादेवांना दररोज जल अर्पण करावे. यामुळे आपल्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतील. हिंदू धर्मात वडाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. मंगळ दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी या झाडाची पूजा करावी. विशेषतः अकरा मंगळवारी या पूजेदरम्यान जल अर्पण करून वटवृक्षाला परिक्रमा घालावी, म्हणजे आपल्या सर्व अडचणी दूर होतील. बुध ग्रहाला सौम्य मानलं जातं, परंतु कुंडलीत त्याचं स्थान कमकुवत असेल तर ते आपल्याला घातक असतं. अशा वेळी आघाडा या रोपाची पूजा करावी. दररोज ही पूजा करून माळ जपताना बुध ग्रहाचा बीजमंत्र म्हणावा. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरु हा सर्वात शुभ ग्रह मानला जातो, परंतु कुंडलीत गुरुवर राहू केतू किंवा मकर राशीचा अशुभ प्रभाव पडला की दोष निर्माण होतो. त्यासाठी पिंपळ वृक्षाची पूजा करावी. या वृक्षाला जल अर्पण करून पाच परिक्रमा घालाव्यात. शुक्र देखील शुभ ग्रह मानला जातो, परंतु त्याच्यावरही कुंडलीत इतर ग्रहांची अशुभ सावली पडली की दोष निर्माण होतो. त्यामुळे आयुष्यातल्या सर्व सुखसुविधा नष्ट होऊ शकतात. यावर उपाय म्हणून उंबराच्या झाडाची पूजा करावी. शनिदेवाचा कोप हा सर्वात घातक मानला जातो. यामुळे साडेसाती सुरू होते. यावर आपल्याला उपाय करणं शक्य नसेल तर केवळ शमी वृक्षाची पूजा करावी. शिवाय शनिवारी पिंपळ वृक्षाखाली दिवा लावणं देखील अतिशय योग्य ठरतं. राहू आणि केतू हे ज्योतिषशास्त्रात सर्वात क्रूर ग्रह मानले जातात. कुंडलीत या ग्रहांची स्थिती चुकली की सर्व अडचणी आपल्या वाट्याला आल्यात म्हणून समजा. गुरु राहूच्या दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी दर्भ गवताची पूजा करावी आणि या गवताच्या मुळांवर जल अर्पण करावे. कुंडलीतील केतुग्रहाची शांती करण्यासाठी गणरायाची पूजा करावी. बाप्पाला दुर्वा विशेष प्रिय असतात, त्यामुळे दुर्वांची पूजा केल्यास केतू दोषापासून मुक्ती मिळते.